नमस्कार शेतकरी मित्रांनो, युवक शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय असा आहे की आपल्या शेतावर जे आपल्या आजोबा पंजोबांनी जे लावलेले त्यांच्या काळामधील म्हणजे जे फार जुने आहेत असे मोठे विशाल महाकाय गावठी आंब्याचे झाडं आज या हायब्रिडच्या जमान्यामध्ये आणि झटपट वेगाच्या जमान्यामध्ये आता आज लोप पावत चाललेले आहे. अशीच एक कहाणी आहे ही या आंब्याच्या झाडाची. मी जेव्हा एकदम छोटासा होतो तेव्हा या झाडाचे आंबे पाडून खाण्यात आणि जेव्हा यांचा पाड पडत होता तेव्हा ते आंबे वेचून खाण्यात जी मजा होती ती मजा कदाचित आता म्हणजे आजपासून समोरच्या पिढीला येणार नाही. हा आंब्याचा झाडच असा होता की याचे आंबे खूपच गोड होते. हा रोडवर होता एकदम. आता जाणारे येणारे लोक याच्या सावलीखाली 2 मिनटं बसायचे आणि याचे आंबे खाल्ले की एकदम तृप्त होऊन जायचे. अशा प्रकारचा हा आंब्याचा झाड होता आणि याचा व्यास हा जवळपास 1 ते 1.5 मीटर व्यास आहे आणि एवढा मोठा झाड व्हायला मला तर वाटते जवळपास 100 ते 150 वर्षाचा कालावधी लागतो की काय, असा एवढा मोठा हा आंब्याचा झाड होता. आणि आता ह्या आमच्या शेतकरी बंधूंनी काही कारणास्तव म्हणजे घरी मुलीचं लग्न असल्यामुळे मग पैसे नाही म्हणून त्याला जलाऊ लाकूड म्हणून ठेकेदाराला विकून दिला. मित्रांनो, आर्थिक परिस्थिती कधी कधी अशी येते की ती माणसाला काही पण करायला भाग पाडते. कधी कधी माणूस स्वतःच्या घरचा बैल पण विकतो. शेळ्या, पाठरं, कोंबड्या, बकऱ्या ह्या तर सोडूनच द्या. एवढेच नाही तर त्यांच्या परंपरागत कधी कधी जमीन पण सुद्धा विकावा लागते, जे की त्यांच्या आज्या वडिलांची, त्यांच्या खापर पंजोबाची ती परंपरागत चालत आलेली, त्याला वारसदार म्हणून भेटत आलेली जमीनसुद्धा माणसाला विकावं लागते. मित्रांनो, अशा प्रकारची आर्थिक परिस्थितीच्या मागे म्हणजे त्याचा बळी पडून कधी कधी जर आपल्याला आपल्या परंपरागत आपल्या पूर्वीपासून चालत आलेल्या जर आपल्याला गोष्टी गमवाव्या लागत असतील तर मित्रांनो, हे बरोबर नाही. अशी वेळ कुणावरही येऊ नये. अशी जर वेळ आली तर मला वाटत नाही की ज्या आपल्या पूर्वजांच्याकडून मिळालेल्या वस्तू आपण सांभाळून ठेवू शकू. मित्रांनो, परिस्थितीच ही अशी वेळ आणते म्हणजे पैसा हा माणसाला अशी कधी कधी वेळ आणते की तो त्याला काही पण करायला भाग पाडते. तर अशी वेळ कुणावरही येऊ नये आणि अशी परिस्थिती कुणावरही येऊ नये. आता जेव्हा हा आंब्याचा झाड पाडला गेला तेव्हा येणारे जाणारे बरेच जण याकरिता पस्तावले. आता या झाडाला बहार पण आलेला आहे. आता याला आंबे लागलेले असते, पण शेवटी करणार काय? परिस्थितीनेच या माणसाला झुकवलं आणि परिस्थितीनेच या झाडाचा आता जीव घेण्यासाठी भाग पाडले. शेवटी करणार काय? म्हणजे मित्रांनो, सांगायचं एवढंच आहे की माणूस पैशासाठी काही पण करू शकतो. तर आता हा झाड आहे, कधी ना कधी याचा वय जाणारच होता. पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की हा जरी एक झाड गेलेला असेल तर याच्या ठिकाणी आता दुसरे नवीन 10 झाडं लावले पाहिजेत, तरच या झाडाला श्रद्धांजली मिळेल आणि आपला पर्यावरण चांगल्या प्रकारचा राहील. जर हा व्हिडिओ मित्रांनो आपल्याला आवडला असेल तर आमच्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. त्यामुळे आम्ही आपल्याशी संबंधित, शेतकऱ्याशी संबंधित नवनवीन व्हिडिओ घेऊन येऊ आणि आपली आमची अशीच सतत चर्चा चालू राहील. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, काळ्या डोक्सीचा माणूस किती बैमान असतो. आता या झाडाने का नाही दिले? ह्या झाडापासून सावली मिळत होती, ऑक्सिजन मिळत होता, याच्यापासून फळे मिळत होती, माणसापासून काय मिळत होता? आणि शेवटी या झाडाला विकून जो पैसा मिळाला म्हणजे याने आर्थिक मदत पण केली. माणसाने असे केले नसते मित्रांनो. तर मित्रांनो, असो, मी आता एवढंच म्हणू इच्छितो की हा झाड म्हणजे एक आपली संपत्ती आहे आणि ती कधी पण आपल्या भविष्यामध्ये कामामध्ये येऊ शकते. अडीअडचणीच्या वेळेमध्ये आपण तिला उपयोगात आणू शकतो. त्या कारणाने झाडांचे संवर्धन करा आणि झाडे लावा. या झाडांमुळेच आपला पर्यावरण शुद्ध राहील आणि आपल्याला चांगल्या प्रकारचे आरोग्य मिळेल. धन्यवाद मित्रांनो.